सगळ्यांना जय शिवराय. आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आज आपण पत्रकार बांधवांना एकत्र येऊन सांगायचं ठरवलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या नेत्यांना ही माहिती व्हावी म्हणून आपण आज पत्रकार बांधवांच्याच माध्यमातून त्यांच्यापर्यंत निमंत्रण देत आहोत. येत्या दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आंतरवाली सराटीत आपण एक अगोदर आंदोलन उभा करायच्या अगोदर प्रमुख व्यक्तींशी चर्चा करायची ठरवली. शेतकरी संघटनेचे महाराष्ट्रात असणारे सगळे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असणारे तज्ज्ञ, अभ्यासक, त्यांचे काही ग्रुप असतील तर या सगळ्या बांधवांना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही दोन नोव्हेंबरला रविवारी आंतरवाली सराटी इथे या. आपल्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ऐतिहासिक असं प्रचंड मोठं त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन उभा करायचं आहे. त्यासाठी आपण अगोदर रविवारी दोन नोव्हेंबरला सविस्तर चर्चा करणार आहोत की कोणत्या विषयावरती शेतकऱ्यांची लढाई लढायची. पण एक विशेष करून सगळ्यांना सांगतो की जे शेतकऱ्यांचे नेते आहेत, शेतकऱ्यांचे पक्ष आहेत, शेतकऱ्यांचे पदाधिकारी आहेत, फक्त त्यांनीच यावं ही विनंती आहे, कारण आपल्याला चर्चा होणं गरजेचं आहे. आपण जर सगळे शेतकरी जमलात तर चर्चा होणं अवघड आहे. आपण ही तीन टप्प्यात घेऊ. पहिला म्हणजे दोन नोव्हेंबरला रविवारी आपण शेतकऱ्यांचे सगळे अभ्यासक, म्हणजे त्या प्रश्नावरती अभ्यासक, तज्ज्ञ, शेतकरी संघटनेचे सगळे अध्यक्ष, त्यांचे प्रमुख, ज्यांना ज्यांना याच्यातलं काही काही शेतकरी संघटनेच्या बाहेर, शेतकरी पक्षाच्या बाहेरील सुद्धा काही काही बांधव खूप हुशार आहेत, ते सुद्धा शेतकरी प्रश्नावरती ज्यांना ज्यांना जाण असेल, मग ते सत्ताधाऱ्यात असो किंवा विरोधात असो, विरोधी पक्षात असो किंवा सत्ताधारी पक्षात असो, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या न्यायासाठी कोणीही गैरहजर राहू नये ही सगळ्यांना विनंती आहे. त्यांनी आंतरवाली सराटीत दोन नोव्हेंबर रविवारी दुपारी बारा वाजता या. याचं कारण असं की आमच्याकडं फोन नंबर काहीचे नाही आहेत, काहींच्या आमच्या ओळखी नाही आहेत, परंतु तुम्ही प्रचंड मेहनतीनं सगळ्यांना काम केलेलं आहे, म्हणून आपण एकोप्यानं एक जीवानं सगळे लढूया. तुम्हाला हात जोडून आग्रहाचं निमंत्रण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच आहे. कोणी म्हणू नका की मला फोन नाही आला किंवा मला सांगितलं नाही, मला निमंत्रण दिलं नाही. याच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्याला हात जोडून आग्रहाचं निमंत्रण आहे की आपण सगळ्यांनी आपण शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी एकोप्यानं एक जीवानं सगळे लढू. ज्यांचे ज्यांचे नंबर आहेत त्यांना त्यांना आम्ही लावतोय, ज्यांचे नाही आहेत त्यांनी हेच निमंत्रण त्यांना सन्मानपूर्वक आम्ही देतोय. आम्हाला कोणालाही भेद किंवा असं बाजूला ठेवून काम करायचं नाहीये, कारण तुम्ही खूप वर्ष खूप दशक या या शेतकऱ्यांसाठी लढलात. तुम्हाला सन्मानपूर्वक आम्ही सगळ्यांना निमंत्रण यासाठीच देतोय की तुम्ही खूप मेहनतीनं कष्टानं शेतकऱ्यांसाठी लढलात. तुम्ही यावं. फोनची कुणी हात जोडून विनंती, वाट बघू नये फोनची कुणीही. मात्र येत्या रविवारी दोन नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता तुम्ही स्वतःहून कुणी शेतकऱ्यांसाठी लढलेले कुणी मंत्री असतील, आमदार असतील, माजी मंत्री असतील, जे कोण असतील ते माहीत नाहीत, पण आमच्याकडून तुमचा सगळा सन्मान होईल. तुम्ही सगळ्यांनी आंतरवाली लिहा. आपल्याला खूप ऐतिहासिक मोठी लढाई लढायची. इथून पुढ इथून पाठीमागही कधी झाली नसेल आणि इथून पुढेही कधी होणार नाही. इतक्या ताकदीनं ही लढाई लढून शेतकऱ्यांना जिंकून द्यायचंय, त्यांना विजय मिळवून द्यायचा आहे. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती केल्याशिवाय कोणी हटायचं नाहीये. हमी भावाचा विषय, हमी भावाचा पण विषय घ्यायचा आहे. आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत तोही तोही विषय घ्यायचा आहे. सगळ्या मालांचे, सगळ्या पदार्थ पदार्थांचे, फळभाज्यांचे, बागायतीचे, म्हणजे फळ बागायती म्हणूयात त्याला, कांदे असतील, दूध असेल, जे काय असेल ते आता त्याच त्याच्यावरच चर्चा करायची. सगळे यांचे भाव वाढते, तो फक्त आपले वाढत नाही, असं का? म्हणून ही ऐतिहासिक लढाई होणार आहे. याच्यात सगळ्यांना माझी पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती आहे की शेतकरी संघटनेचे जेवढे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, अभ्यासक तज्ज्ञ असतील, यांनी आंतरवालीला या प्रथम आपल्याला चर्चा करायची, कोणत्या विषयावरती लढाई उभा करायची आणि ती जिंकूस तर हटायचं नाही. हे झाला एक मुद्दा. दुसरा की या बैठकीत झाल्याच्या नंतर रविवारी म्हणजे दोन नोव्हेंबरला बैठक आपली प्रमुख लोकांची झाल्याच्या नंतर आपण महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांची बैठक एक बोलू दुसऱ्या टप्प्यातली, आणि त्या बैठकीत आपण ठरवू की कोणत्या तारखेला राज्यात आंदोलन उभा करायचं. तीन टप्प्यात जाऊ. याच्याच बरोबर माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्या